कृषी प्रदर्शन नारायणगाव या ठिकाणी आपण आलो आहोत. पीक प्रात्यक्षिक आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्या ठिकाणी कोणकोणते पीक आहेत, कशा प्रकारे पिकं घेतली आहेत. त्या ठिकाणी वाटाणा आहे. वाटाणा कशा प्रकारे बघा अ, तारावरती बांधलेला आहे. मॅडम मॅडम काय सांगताल, कशा प्रकारे हे? हा. हा.
Syngenta seeds Syngenta field. नमस्कार, मी प्रतिनिधी अ, सिंजेंटा सीड्स. माझं नाव प्रियंका पाटील. आता आपण या प्लॉटमध्ये उभे आहोत. आ- हा आहे सिंजेंटाचा वटाणा मिशिओ आणि अ, ह्या अ, ही जी व्हरायटी आहे ही आपण हिवाळ्यामध्ये हिची लागवड करू शकतो. साधारणतः हे पंच्याहत्तर दिवसाचं पीक आहे आणि याचं मूळ वैशिष्ट्य म्हणजे हे भुरी पीक, अ, भुरीला अ, भुरीचा याच्यावर प्रादुर्भाव होत नाही. त्याच्यानंतर आपण खालीपासून इकडे खालीपासून वरपर्यंत जर बघितलं तर याच्यामध्ये मल्टी आपल्याला खूप जास्त फुटवे दिसून येतात. फुटव्यानंतर आपल्याला अ, जे फुलं आहेत ते फुलांची संख्या पण अ, जास्त आहे. आणि त्या त्या पलीकडे जाऊन आता आपण जर एका शेंग शेंगेमध्ये किती बी लागतात तर ते नऊ ते बारा बी त्याच्यामध्ये दिसतात, ज्यामुळं आपल्याला एकंदरीतच फुटवे, फुलं आणि एका शेंगामध्ये असलेलं बी याच्यावरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन भेटतं. आणि जर आपण बांधणी पद्धतीने लागवड केली तर आपल्याला दहा ते बारा टन इतकं एकरी उत्पादन भेटतं. आणि आपण हे- अ, त्याच्या पलीकडे जाऊन जर साधारण आपल्या अ, पसरवून जर उत- अ, जर लावलं तर त्याला आपल्याला पाच ते सहा टन इतकं उत्पादन भेटतं.
याला एकरी बियाणे किती किती लागतं?
एकरी जर आपण बांधून लागवड करत असेल तर याला आठ ते बारा किलो इतकं बियाणं लागतं. आणि जर तुम्ही साधारण अ, जसं रेग्युलर पद्धतीनं लागवड करत असाल तर तुम्हाला पंधरा ते वीस किलो इतकं बियाणं आपल्याला एकरी लागेल.
साधारणतः एकरी सगळा खर्च किती येतो सगळा?
अ, एकरी खर्च आता ह्याच्यावर मी नाही बोलू शकतो. त्याचा मिशिओ.
मिशो मिशो.
नमस्कार, मी राजेंद्र मोरे, सिंजेंटा इंडिया लिमिटेड बियाणं विभाग. तर आपण इथे पाहत आहात का सिंजेंटा या कंपनीच्या एक तीन वाणाच्या व्हरायटीची आम्ही आपण लागवड केलेली आहे. साधारणतः हे दिवस हा प्लॉट आहे हा साठ ते पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण पाहताय का एकवीस चौऱ्याहत्तर एक व्हरायटी आहे का जी जेणेकरून आपण ती पावसाळ्यामध्ये सांगतो शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर आपण ही जी व्हरायटी पाहताय का तर ती साहू आहे का ही वर्षभर ही व्हरायटी चालली जाते, देशी वाण म्हणून हिला ओळखलं जातं. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो तिकडे का अनिमेश म्हणून एक वन झिरो एट का जेणेकरून आपण ती पावसाळ्यामध्ये रिकमेंडेशन केली व्हरायटी आहे का जेणेकरून दरवर्षी नवनवीन वाण आणण्याचं हे सिंजेंटा प्रयत्न करत असतं आणि शेतकऱ्यांना कसं जास्त उत्पादन भेटेल याचाही नेहमी ही सिंजेंटा कंपनी शेतकऱ्यांच्या हितासाठी लक्ष देत असते.
अ, साहूचं ए- एकरी किती उत्पन्न?
साहूचं एकरी उत्पादन सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस टन एक ॲव्हरेज पद्धतीनं भेटतं. जर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही प चाळीस ते पंचेचाळीस टन उत्पादन घेतलेलं आहे साहूचं. देशी वाण आहे, जास्त दिवस हा वाहतुकीसाठी आणि टिकवण्यासाठी चांगली क्षमता आहे त्याची.
आणि एकवीस चौऱ्याहत्तर
एकवीस चौऱ्याहत्तर हा वाण स्क्वेअर राऊंडमध्ये येतो, म्हणजे उभट वाण येतो का जेणेकरून याचं टणकपणा आणि उत्पादन क्षमतेमध्ये जर पाहिलं आपण तर खूपच चांगला हा परिणाम हा ह्या वाणाचा दिसून येतो. अतिशय कडक जात आणि रोगाला बळी न पडणारी अशी ही वीस एकवीस चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे.
अ, आणि याचं किती उत्पन्न येतं एकरी?
याचं उत्पादन कमीत कमी तीस ते पस्तीस टन हे उत्पादन निघलं जातं. तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का आम्ही जास्तीत जास्त त्याला खतांचा डोस किंवा जास्तीत जास्त चांगली ट्रीटमेंट करून आम्हाला अधिक उत्पादन मिळलं जाते. तुम्ही सांगताय त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन भेटतंय.
शेतकरी अनेक प्रकारे खर्च करत असतो, अ, बुरी असेल किंवा अनेक जे काय रोग असतात याच्याला काही म, व्हरायटी बळी पडतात. आपलं काय म्हणणं आहे?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे का शेतकऱ्यांसाठी का काही अशा व्हरायटी आहेत का आपण सिंजेंटा दरवर्षी लॉन्च करत असते, त्याच्यामध्ये जास्त जेणेकरून आहे भुरी आणि डावणी, तर जेणेकरून भुरी आणि डावणी येऊ नये यासाठी सिंजेंटा ही कंपनी आपल्याला त्या प्रतिकार करण्याची क्षमता असणाऱ्या व्हरायट्या देत असतं. सध्या असे वाण तर कुणाकडे अवेलेबल नाही आहे का जेणेकरून ते रेसिडेंट आहेत, म्हणजे येऊच शकत नाही, असं होऊ शकत नाही, कारण ह्या वातावरणाच्या बदलामुळं भुरी ही डावणी राहणार आहे, पण त्यातल्या त्यात ह्या एफ वन वाणांमध्ये त्याचं प्रमाण हे खूपच कमी राहतं. पाहिली का ती वर्षभर लावली जाते, बाहो ही पण व्हरायटी त्याच्याबरोबर वर्षभर चालली जाते. देशी वाण असून साईज मोठी आहे साहू व्हरायटीपेक्षा, यासाठी या सिंजेंटा कंपनीने शेतकऱ्यांच्या उपयोगाचा आणि जे मंडीमध्ये ज्याची साईज बारीक पडते तर साईज बारीक पडू नये आणि मोठे साईज दिसावा यासाठी सिंजेंटा कंपनीचा हा बाहो हा वाण आणलेला आहे.
या इकडे.
आपल्या इकडे पण सेवा केंद्र कुठं?
जे आपलं कृषी सेवा केंद्र आहेत ना,
उन्हाळ्याला पण चांगलं.
काय काय सांगायचं आहे? नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव हिमानी सुनील निळे, सिंजेंटा कंपनी प्रतिनिधी. आता आपण इथे उभे आहोत रिगल ग्लो नावाच्या सिंजेंटाच्या कॉलीफ्लावर वाणाच्या प्रात्यक्षिक पिकामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपलं कॉलीफ्लावर जे आहे रिगल ग्लो नाव याचं आहे. ही जी आहे थंडीचं वाण आहे, पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये काढायला येतं. त्याच्यानंतर पांढरा शुभ्र घट्ट गड्डा याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, झाकलेल्या पानांमध्ये ज्याला आपण सेल्फ ब्लांचिंग ही क्वालिटी त्या वाणामध्ये तुम्हाला बघायला मिळते. याचं वैशिष्ट्य असं की पाना पानामध्ये झाकलेलं असल्यामुळे गड्डा उघडा पडत नाही आणि पिवळा होण्याचे जे काही अडचणी शेतकऱ्यांना उद्भवतात ती अडचण यामध्ये तुम्हाला बघायला मिळत नाही.
फ्लावरती सगळ्यात जास्त येणारा तो जो अटॅक आहे तो गुलाबी
गुलाबी तुरे येणं किंवा गुलाबी गड्डे पडणं.
तो येणार आहे.
तर सर्व शेतकरी बांधवांना माझी ही विनंती राहील की कॉलीफ्लावर ज्याला आपण कोबू किंवा कोबी म्हणतो, हे जे पीक आहे हे उष्णतेला किंवा वातावरण वातावरणाच्या बदलांना अतिशय सहनशील असून मी शेतकरी बांधवांना आवाहन करेल की जेव्हा अशा काही कंपनी जेव्हा कुठल्याही व्हरायटी जेव्हा नामांकित कंपन्यांच्या व्हरायटी जेव्हा रेकमेंड करतात किंवा सांगतात तर त्या त्या हंगामानुसार तुम्ही ती वाण लावावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण कुठलं खत फवारणी वगैरे सोडतोय, कीटकनाशकं कुठली चांगल्या प्रकारची वापरतोय, कुठल्या चांगल्या खात्रीशीर नर्सरीमधून आपण रोपं घेतोय, ह्या चारी बाब ह्या चार पाच बाबींचा जर आपण विचार केला तर काही गोष्टी आपण आटोक्यात आणू शकतो. पण निसर्गापुढे आपण जाऊ नाही शकत आणि कॉलीफ्लावर पीक जे आहे ते नैसर्गिक बदलांना संवेदनशील आहे. आपण आपल्या हातामध्ये असलेल्या गोष्टी आटोक्यात आणल्या तर नक्कीच आपल्याला भरघोस उत्पन्न हे कॉलीफ्लावर पिकामध्ये घेता येईल.
साधारणतः किती किलोचा याचा गड्डा होतो?
एक ते दीड किलोपर्यंत याचा गड्डा हा होतो रिगल ग्लोचा.
गुडघे वाला कान.
नमस्कार, मी सहारा ॲग्रो प्रतिनिधी सूरज बोरकर. तर आज आपला नारायणगाव अ, प्रदर्शनामध्ये अ, कांदा आणि झेंडूचा प्लॉट आपण अ, त्याला सहारा ॲग्रोचं वॉटर सोल्युबलचं शेड्यूल दिलेलं आहे. <coughs> ह्या कांद्याची व्हरायटी पुन्हा फुरसुंगी. अ, ह्या कांद्याची लागवड अ, वीस ऑक्टोबर रोजी झालेली आहे. तर हा कांदा सत्तर दिवसात झालेला आहे. तर ह्याची तुम्ही उंची पाहू शकताय. <clears throat> परत अ, कांद्याची साईज असेल, झेंडू काढायचा आहे.
काढलं बघ तुम्ही. अजून क- क- याला काय काय सोडून सोडलं याला?
ह्याला सुरुवातीपासून आपण एकवीस एकवीस दिलेलं आहे.
हां.
अ, एकवीस एकवीसचा एकरी अडीच किलो प्रमाणे. त्याच्यानंतर त्याला अ, कांद्याची मान बांधण्यासाठी दहा चोपन्न दहा दिलेलं आहे, ते पण एकरी अडीच किलो प्रमाणे. त्याचं दहा चोपन्न दहामध्ये मायक्रोन्युट्रिएंट ट्रेस ट्रेस एलिमेंट आहेत. ट्रेस एलिमेंट असल्यामुळं झाडाला अ, स्ट- झाड स्ट्रेसमध्ये जात नाही. परत त्याच्यानंतर आपण अ, त्याच्यात दहा दहा चोपन्न दहामध्ये रॉक्सी वापरले. रॉक्सी आपले बायोस्टिम्युलंट आहे. त्याच्यात humic, amino, seaweed, fulvic acid, vitamin E, vitamin C अशा प्रकारचे बायोस्टिम्युलंट आहेत. प त्याच्यानंतर आपण दहा दहा बेचा वापरले आहे. दहा दहा बेचा हे फुगवणीसाठी काम करतं.
कांद्यावरती अनेक प्रकारे रोग येत असतात, अं, करपा येत असतो किंवा अं, मध्यंतर कांदा ज्यावेळेस आपण काढा येत असतो, अनेक शेतकऱ्यांचा प्लॉट बसला जातो. यावरती आपण काय सांगाल?
न कांद्यावरती याच्यावरती ना अ, आपण बुरशीनाशकांचं योग्य प्रकारे नियोजन केलं पाहिजे. कीटकनाशक असेल, जो कांद्यातला थ्रिप्स असेल त्याच्यावर कीटकनाशक असेल, परत अ, बाकीचे मायक्रोन्युट्रिएंट असतील, ऑर्थोसिलिक ॲसिड असेल, बुरशीनाशकात एम पंचा असेल, जेड अठ्ठ्याहत्तर असेल, बाकीचे बुरशीनाशक वापरू शकतो आपण.
हां, सफेद मावा. कांद्याची हाईट जर जास्त वाढली, काय सांगाल याची?
कांद्याची हाईट जास्त वाढण्याचं कारण आहे <clears throat> ह्याला पाऊस पाऊस झाला थंडीत आणि थंडी पण जास्त असल्यामुळं अ, वातावरणात बदल झाल्यामुळं कांद्याची अ, उंची वाढली.